देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून त्यांना लाज वाटली पाहिजे या भाजपच्या लोकांनी जेवढा भ्रष्टाचार आणि व्यभिचार आणि अनाचार केलेला आहे तेवढा कोणी केला नसेल शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या निर्मितीमध्ये हजारो कोटी रुपये खाल्ले त्या लोकांनी गृहमंत्र्यांना शरम वाटली पाहिजे हे सगळं पाहताना बघा मला कोणाची नावं घ्यायची नाही ही गुंडागर्दी आहे मालवणात काल जे झालेलं आहे सिंधुदुर्ग किल्ल्यासमोर राजकोट किल्ल्यासमोर सर्जेकोट किल्ल्यासमोर ही हा गृह खात्यावर महाराष्ट्राच्या थुंकण्याचा प्रयत्न आहे भाजपच्या गुंडाने बरं का त्यात कोणी आमदार असतील खासदार असतील मला त्यात पडायचं नाही पण देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून त्यांना लाज वाटली पाहिजे तिथे पोलिसांना सन्मान देऊ शकले नाहीत पोलिसांची प्रतिष्ठा राखू शकले नाहीत पोलिसांना संरक्षण देऊ शकले नाहीत भर रस्त्यावर पोलिसांची वर्दी फाडण्याचा प्रयत्न झाला फक्त आता पोलिसांवर तिथे हल्ले करण्यातच बाकी होतं पोलिसांच्या तोंडावर थुंकण्याचा प्रयत्न काल झाला छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यासमोर काय करतात गृहमंत्री आणि गृहमंत्री समर्थन करतात त्या गोष्टीचं काय तर म्हणे त्यांची बोलण्याची स्टाईल आहे मग आम्ही बोलतो आमच्यावर का गुन्हे दाखल करता आमच्या लोकांवर कसले गुन्हे दाखल करता प्रश्न छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा नसून महाराष्ट्राची संस्कृती संस्कार हा या निमित्तानं पूर्णपणे फडणवीसांच्या काळामध्ये उद्ध्वस्त झालेला राष्ट्रवाद राष्ट्रभक्ती ही नावं घेतात तोंडी लावायला पण राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रवादाच्या नावाखाली या भाजपच्या लोकांनी जेवढा भ्रष्टाचार आणि व्यभिचार आणि अनाचार केलेला आहे तेवढा कोणी केला नसेल शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या निर्मितीमध्ये हजारो कोटी रुपये खाल्ले आहेत त्या लोकांनी हेच पैसे निवडणुकीत राजकारणात वापरलेले आहेत खास करून सिंधुदुर्गात वापरले असतील इथे आय एन एस विक्रांत युद्ध नौका आमची भारतीय युद्ध नौका विक्रमी जिने विक्रम केला युद्ध जिंकण्याचा एकोणीसशे एकाहत्तरचा बांगलादेश त्या युद्धनौकेच्या सुद्धा वाचवण्याच्या नावाखाली भारतीय जनता पक्षानेच पैसे खाल्ले अठ्ठावन्न कोटी रुपये हा चोर इथेच बसला आहे त्याला वाचवण्यासाठी हे देवेंद्र फडणवीस गृहमंत्री होताच पहिली सही कशावर केली असेल तर आय एन एस विक्रांत घोटाळाची चौकशी बंद करण्याचा हे चोरच आहेत ना हे चोरत आहेत ह्यांच्यावरती काय विश्वास ठेवायचा यांनी देशच विकून खाल्लेलं आहे त्याच्यामुळे शिवाजी महाराजांच्या संदर्भात भारतीय जनता पक्षानं केलेलं कृत्य हे अधम आणि नीच आहे शिवाजी महाराज असते तर अशा लोकांना कडेलोट केला असता आणि म्हणून आम्ही एक तारखेला ह्यांना जोडे मारा आंदोलन उद्धव ठाकरे साहेब माननीय शरद पवार नाना पटोले काँग्रेसचे इतर नेते अख्ख्या राज्यभरामध्ये हे आंदोलन सुरू राहणार हा निर्लजापणाचा कळस आहे काल जो मालवणला प्रकार झाला गृहमंत्र्यांना शरम वाटली पाहिजे हे सगळं पाहताना